जाऊया छत्रपती संभाजीनगरमध्ये, जिथे आपले प्रतिनिधी जितेंद्र आपल्यासोबत आहेत, त्यांच्या सचिन जिरे आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडे आपण जाऊयात. सचिन, छत्रपती संभाजीनगरमधला माहोल आम्हाला सांगा, तिकडचे महत्त्वाच्या गणपतींबद्दल सांगा आणि आज सकाळपासून काय काय तुम्हाला बघायला मिळालं, काय काय टिपलंय तुम्ही तेही आमच्यापर्यंत पोहोचवा.
प्रसन्न सर, जर आपण पाहिलं की छत्रपती संभाजीनगरमधली प्रथा आहे की जे घरगुती गणपती आहे ते दुपारी बसतात, मात्र जी मंडळाची गणपती आहे ती संध्याकाळच्या सुमारात बसतात. आणि अशा पद्धतीने आपण पाहू शकतो की हे आता गणपती बाप्पा हे जे आहेत मंडळातले ते विराजमान झालेले आहेत. जवळपास छत्रपती संभाजीनगरमध्ये 350 पेक्षा अधिक मंडळ आहे आणि जर आपण या मंडळाचा विचार केला तर या गणेश मंडळाचं नाव आहे बालकन्हैया गणेश मंडळ. याचं नाव जसं आहे आपण पाहू शकतो की साधारण 230 किलो चांदी याचे दागिने या ठिकाणी या बाप्पाला आहे, तर जवळपास 350 ग्रामचा सोन्याचा त्यांना हा गदा. एक आकर्षक अशी मूर्ती आपण पाहू शकतो की या ठिकाणी या परिसरामध्ये या मूर्तीची वैशिष्ट्य असं आहे की ही मूर्ती संभाजीनगरमध्ये मंडळामध्ये दाखल होण्या अगोदर एवढी भव्य आणि दिव्य मूर्ती फक्त आणि फक्त संभाजीनगरकर हे मुंबईमध्येच पाहू शकत होते. त्यानंतर आता पहिली मूर्तीचा मान हे या बालकन्हैया गणेश मंडळाला मिळालेला आहे. ह्या मंडळाचा जर इतिहास पाहिला तर या नावावरून कळतं, कारण की ही जी मंडळ आज जे या पदाधिकारी आहेत ते जेव्हा लहान लहान होते त्या लहान लहानपणी या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी ही या मूर्तीची स्थापना केली होती. 37 वर्षापूर्वी ही जी मंडळी आहे यांनी 37 वर्षापूर्वी जे लहान होते ते त्या काळी ही मूर्तीची स्थापना केली होती. आज आपण जर पाहिलं तर या बालकन्हैया गणेश मंडळाच्या नावाप्रमाणेच या ठिकाणी बालगोपाल या ठिकाणी बागडत आहेत आणि इथे लहान मुलांना खेळण्यामध्ये कुठल्याही प्रकारची बंदी नाही. त्यामुळे साधारण आपण जर पाहिलं या 10 दिवसांमध्ये बालकन्हैया गणेश मंडळामध्ये अशा पद्धतीची रेलचेल सुरू असते. 10 दिवसांमध्ये या ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रम केले जातात, तसेच समाजोपयोगी कार्यक्रम केले जातात. ही इको फ्रेंडली मूर्ती आहे आणि या इको फ्रेंडली मूर्ती आहे आणि ही जे मंडळ आहेत, हे पदाधिकारी आहेत त्यांचे, यांनी 37 वर्षापूर्वी या मूर्तीची स्थापना केली होती. लहान मूर्ती होती, मात्र तिचं स्वरूप आता भव्य दिव्य यांनी केलेलं आहे. कुठल्याही पद्धतीची हानी निसर्गाला होणार नाही याची पुरेपूर दक्षता हे पदाधिकारी घेत असतात. आपल्या सोबत आहेत हे त्या काळचे संस्थापक आहे, लहान लहान होते आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल तुम्ही या मंडळाबद्दल?
सर, आम्ही म्हणजे मंडळ म्हणजे तयार म्हणजे गणपती बसवला तो 1990मध्ये बसवला. आम्ही त्यावेळेस म्हणजे लहान लहान होतो, म्हणजे एक एक दोन दोन रुपये आठाने चाराने त्यावेळेस म्हणजे चालायचे. त्यावेळेसपासून आम्ही ना म्हणजे गणपती आहे ना म्हणजे बसवतो, सगळे जमा करून आम्ही ना म्हणजे मंडळ आजपर्यंत म्हणजे तिथून आजपर्यंत ना इथपर्यंत आलो आम्ही.
प्रसन्न सर, अशीच अनेक मंडळ या शहरामध्ये आहे ज्या मंडळांना वेगवेगळ्या मेल्यांचा इतिहास आहे, त्याचबरोबर समाजोपयोगी अनेक यांचा इतिहास आहे.
नक्कीच
असाच हा एक मंडळ.
नक्कीच संभाजीनगरमधला हा माहोल आमच्यापर्यंत पोहोचवला, धन्यवाद सचिन.